नमस्कार मित्रांनो, Zadipatti Minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. झाडीपट्टीतील सर्व नाट्यरसिक मायबापांचे Zadipatti Minghari या YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. नटेश्वराला नतमस्तक होऊन सीझन 2024-25 करिता ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी देसाईगंज वडसा टीम सज्ज. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा, निर्माता ज्ञानेश्वर ठेंगरी, दुर्वास डांगे, दिग्दर्शक सिनेस्टार शेखर पटले, सूत्रधार आशिष खुने. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील 2024-25 चे सुपरहिट कलावंत cine star Shekhar Patle, master Ashok Dudhkuwar, master Vilas Vati, master Vilas painter, master Sandeep Gandhare, master Praful Meshram, Surbahar Paramanand Uike. स्त्री कलावंत मिस प्रतीक्षा, मिस प्रज्ञा पवार, लावणी सम्राज्ञी मिस पूजा, मिस नयना. संगीत साथ ऑर्गन रवी पुस्तोडे, तबला आशिष गुरनुले, ॲक्टोपॅड पुण्यशील कोचे, ध्वनिप्रकाश उपरीकर साऊंड सिस्टम राखा, नेपथ्य जयमा आर्ट डुग्गीपार. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. ऑफिस पत्ता लहरी कॉम्प्लेक्स, लाखांदूर रोड, देसाईगंज, वडसा. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी 2024-25 चे सुपरहिट नाट्यप्रयोग. संगीत नवसाचं पोर, संगीत जानवर, संगीत दहशत, संगीत बंधन. तर मित्रांनो, बुकिंग करा ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमीमधील दमदार सुपरहिट नाट्यप्रयोग तुमच्या गावामध्ये. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील सुपरहिट नाट्यप्रयोग. संगीत नवसाचं पोर, संगीत जानवर, संगीत दहशत, संगीत बंधन. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील दमदार सुपरहिट नाट्यप्रयोग. तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटक, शंकरपट, मंडई व आपल्या झाडीपट्टीमधील इतर कार्यक्रमांचे व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपल्या झाडीपट्टीमधील नवनवीन कार्यक्रमांचे व्हिडिओ येईल त्याची सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर मित्रांनो, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Zadipatti Minghari या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. सीझन 2024-25 करिता ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी टीम सज्ज. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसा. निर्माता ज्ञानेश्वर ढेंगरी, दुर्वास डांगे. दिग्दर्शक सिनेस्टार शेखर पटले, सूत्रधार आशिष खुने. ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील 2024-25चे सुपरहिट कलावंत सिनेस्टार शेखर पटले, मास्टर अशोक दुधकुवर, मास्टर विलास वटी, master Vilas painter, master Sandeep Gandhare, master Praful Meshram, स्वरबहार परमानंद उईके. स्त्री कलावंत मिस प्रतीक्षा, मिस प्रज्ञा पवार, लावणी सम्राज्ञी मिस पूजा, मिस नैना. संगीत साथ ऑर्गन रवी पुस्तोडे, तबला आशिष गुरनुले, ॲक्टोपॅड पुण्यशील कोचे. ध्वनी प्रकाश उपरीकर साऊंड सिस्टम राका. नेपथ्य जय मा दुर्गा आर्ट डुग्गीपार. उपलब्ध नाट्यप्रयोग ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील 2024-25साठी. संगीत नवसाचं पोर, संगीत जानवर, संगीत दहशत, संगीत बंधन. नाट्यप्रयोगाकरिता संपर्क तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. तर आजच बुकिंग करा, तर आजच बुकिंग करा ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील सुपरहिट नाटक संगीत नवसाचं पोर, संगीत जानवर, संगीत दहशत, संगीत बंधन. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पुन्हा एकदा आपल्या झाडीपट्टीमधील नाटकाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Zadipatti Minghari या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि बुकिंग करा तुमच्या गावामध्ये ज्ञानेश्वर झाडीपट्टी रंगभूमी वडसामधील सुपरहिट नाट्यप्रयोग संगीत नवसाचं पोर, संगीत जानवर, संगीत दहशत, संगीत बंधन. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.